उमरखेड आणि महागाव तालुक्यात अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आणि जोरदार वादळी हवा, कडकडाट विजा आणि मुसळधार पावसामुळे खरीप पिके पूर्णपणे नष्ट झाली असता शेतकऱ्यांच्या शेतमालाचा मोठा फटका बसला असून जमिनीची सुपीकता देखील कमी झाली आहे. साही इजारा येथे चार बकऱ्यांचा विजेच्या कडकडाटामुळे मृत्यू झाला तर अनेक घरांमध्ये पाणी शिरून जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतकरी नेते मनीष जाधव यांनी तातडीने नुकसान पंचनामे करून शासनाने केंद्राच्या एनडीआरएफ अंतर्गत तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. पालकमंत्र्यांच्या दौऱ्यानंतरही शेतकऱ्यांना दिलासा न मिळाल्याने शेतकरी संघटनेत संताप व्यक्त होत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या गंभीर संकटात आहेत आणि सरकारने त्वरित मदतीची सोय करावी असेही मनीष जाधव यांनी म्हटले आहे. News Xpress साठी उमरखेडवरून विश्वास काळे यांची बातमी.
काल सायंकाळी झालेल्या पावसामुळे होत्याचं नव्हतं झालं, होतं नव्हतं शेतकऱ्यांनी सर्व मातीत लावून आज मातीत जाण्याची वेळ या शेतकऱ्यांवर निर्माण झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये सततचा मार आणि वारंवार अशी काहीशी अवस्था यवतमाळ जिल्ह्यात निर्माण झालेली आहे. मुख्यतः कासोळा महसूल मंडळ आणि काळी महसूल मंडळमध्ये काल प्रचंड हव्यासह मुसळधार पावसामध्ये अनेक शेती आणि शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जमिनीची सुपीकता संपून गेलेली आहे. समोर जगावं कसं असा यक्ष प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना सावरून घेण्याची जबाबदारी एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत देऊन त्यांचा पंचनामा शेतमालाचा नुकसान भरपाईसाठी करून तात्काळ हा अहवाल शासनाला पाठवून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.